कल्याण पश्चिमेतून अवैधरित्या मद्य विक्री करण्याचा प्रकार आता समोर आलेला आहे. कल्याण पश्चिम येथील गोल्डन पार्क परिसरात अक्षय बियर शॉपी नावाचे बियर विक्री करणारे दुकान असून सदर बियर शॉपी चालक हा शासनाचे सर्व नियम पायदळी तुडवत असून नियमबाह्य पद्धतीने मद्य विक्री करत आहे. बियर शॉपीचा परवाना असताना देखील सदर शॉपी धारकाने बियर शॉपीमध्ये टेबल व खुर्ची यांची आसन व्यवस्था करून बार आणि रेस्टॉरंट सारखे वातावरण तयार करत ग्राहकांना तेथेच बसून मद्यप्राशन करण्याची सुविधा देखील या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. उत्पादन शुल्क व शासनाच्या नियमाप्रमाणे संबंधित बियर शॉपी चालकास केवळ काउंटरवर MRP किमतीवरच बियर विक्री करण्याची परवानगी असताना देखील सदर बियर शॉपी चालक ग्राहकांना तेथेच बसून मद्यप्राशन करण्याची सुविधा देतो. एवढेच नाही तर MRP मूल्याच्या व्यतिरिक्त 5 ते 10 रुपये प्रति बियर अधिक रक्कम तेथेच बसून पिण्याच्या सुविधेबद्दल ग्राहकाकडून वसूल करण्यात येते. याशिवाय मद्यासोबत खाण्याची देखील सुविधा संबंधित बियर शॉपी धारकाने येथे केलेली दिसते. शासनाच्या नियमानुसार बियर शॉपीच्या परवान्यावर केवळ काउंटरवरच पार्सल स्वरूपात बियर विक्री करण्याची परवानगी असते. असे असताना देखील संबंधित बियर शॉपी चालक हा दिवसाढवळ्या शासकीय नियमांची पायमल्ली करत डायनिंग टेबल व खुर्च्या मांडून बार व रेस्टॉरंट चालवत असल्याचे दिसून येते. संबंधित गैरप्रकार हा राज्य उत्पादन शुल्कच्या अधिकाऱ्यांच्या संगनमताने चालत असल्याची आता चर्चा रंगत आहे. संबंधित गैरप्रकारासंदर्भात Democratic Indiaच्या शिष्टमंडळाने माननीय जिल्हाधिकारी ठाणे, माननीय अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क ठाणे, माननीय जिल्हा उपायुक्त उत्पादन शुल्क ठाणे, माननीय निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कल्याण व भिवंडी यांच्याकडे रितसर तक्रार दाखल केली आहे. संबंधित बियर शॉपीचा कायमचा परवाना रद्द करण्याची मागणी या तक्रारीद्वारे करण्यात आली आहे.
बातमी तीच जी समाजाची व्यथा मांडेल. बातमी तीच जे प्रशासनाच्या कानात शिसे ओतेल. बातमी तीच जी गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतची सिंहासने हलवेल. बातमी तीच जी राज्यकर्त्यांना जनतेचा सेवक असल्याची जाणीव करून देईल. आणि हो, बातमी तीच जी तुम्हाला तुम्ही माणूस असल्याची जाणीव करून देईल. वर्तमानात रहा, वास्तवात जगा आणि रहा आमच्यासोबत.